गुड मॉर्निंग सगळ्यांना. श्रावण महिना सुरू झाला आणि श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आहे आजचा. आणि आता पहाटेचे जवळजवळ 4 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे रायरेश्वरला. पहिला सोमवार आहे आणि मी पहाटे पहाटे रायरेश्वरला चाललो आहे. रायरेश्वर म्हणजे जिथं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती ते ठिकाण. तिथं महादेवाचं मंदिर आहे, शिवलिंग आहे तिथं. तर माझा एक मित्र आहे, तर तो काल रात्री म्हणला अचानक की बाबा आपल्याला पहिल्या सोमवारी रायरेश्वरला जायचं आहे. तर म्हटलं तर जाऊयात, काय अडचण नाही, बघू तरी नवीन अनुभव घेऊयात. पण ह्याच्या अगोदर सुद्धा गेलोय मी रायरेश्वरला तसं, पण ते दिवसा गेलोय. फर्स्ट टाइम मी असं एवढ्या लवकर म्हणजे अंधाराचं पहाटे चाललोय. आता कसा अनुभव असणार आहे काय, सगळं नवीनच आहे. तर आहेत अजून मित्र आहेत आमचे, दोघं तिघं जण आहेत. आता माझं तर आवरून झाले. पाऊस तर चालू आहे कंटिन्यू, त्यामुळं शक्यतो मोठीच गाडी घेतली. आणि प्लॅन पण असा अचानक रात्री ठरला आहे, त्यामुळं शक्य होईल तेवढं रात्री सगळं म्हणजे गाडी पेट्रोल भरण्यापासून सगळं हवा चेक करण्यापासून सगळी तयारी कालच करून टाकली. आणि पहाटे लवकर उरकून आंघोळ पांघोळ करून आता निघालो आहे आम्ही. आता इथून पुढे एकाएकाला फोन करणार आणि प्रत्येकाला फोन करून आता बोलवतो. तर चला मग निघूयात. ह्याची पहिली वेळ आहे तिकडे रायरेश्वरला जायची. आणि मला आठवतंय गेली काही 3-4 आठवडे जरी म्हणलं तर यांचं भरपूर वेळा प्लॅनिंग चालू होतं रायरेश्वरला जायचे, रायरेश्वरला जायचे. आणि बऱ्याचदा ते प्लॅनिंग कॅन्सल पण झालं. आणि आज तो चाललाय, आणि पण तो अशा दिवशी चाललाय, श्रावण महिना सुरू झालाय, श्रावणी सोमवार पहिला सोमवार आहे. आणि पहिल्या सोमवारी तो अशा ठिकाणी जिथं चाललाय जिथं शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. आणि त्याच्यासाठी तो पहिला अनुभव असणार आहे. ते सगळं म्हणजे तिथलं वातावरण, तिथलं मंदिर तो आज सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे. काय वाटतंय तुला, कशी एक्साइटमेंट आहे?
बघू आता तिथे गेलं, त्यांच्या भरोसा सोडले सगळं. नाही वाढत.
आमच्या इथं कृष्णा नदीला आता <clears throat> भरपूर पाणी सोडलेलं आणि म्हणजे जवळजवळ पूर आल्यासारखंच वातावरण आहे, कारण पावसाच कंटिन्यू आमच्या इथं भरपूर. त्यामुळे आता आम्ही आमच्या म्हणजे वाईतला जो छोटा पूल आम्ही तिथून निघालो होतो, पण तो आता पूल बंद केला आहे पूर्णपणे. आता आम्ही मोठ्या पुलावरून निघालोय. एक मित्राला तर घेतलंय, एक मित्र पूर्णपणे कॅन्सलच झाला, त्याची तब्येत बरी नाही त्यामुळं.
आता आम्ही चाललोय तिकडे रायरेश्वरला. आता जाता जाता मेनवलीमध्ये दोन मित्र आहेत, तर आता आम्ही त्यांना घेऊन जाणार आहे. ह्याच्या अगोदर पण गेलोय आम्ही रायरेश्वरला भरपूर, म्हणजे ती दिवसा गेलोय आणि तिथं एवढं वारा असतो ना, पाऊस वारा. आणि आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, आता कंटिन्यू पाऊस चालू आहे बाहेर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्री घेतली आहे, जर्किंग घातलंय, गार तर एवढं जबरदस्त लागणार आहे. मला प्रश्न पडला की खरंच बाबा एवढ्या पहाटे म्हणा सकाळी म्हणा मंदिर उघडतं का, तिथं पूजा असते का? कारण का आता जो आम्हाला घेऊन चाललाय त्याचं तर म्हणणं आहे की बाबा सकाळ सकाळ असतंय, सगळं असतंय, तो पण जाऊन आलाय, तो म्हणलाय म्हणून आम्ही चाललोय, बस त्याच्यावरती विश्वास ठेवलाय. पुढचा प्रवास सगळा त्याच्या भरोशा सोडलाय आम्ही. कारण का विषय पण असा आहे की ऍक्च्युली टू व्हीलरवर जायचं होतं, पण जास्त पाऊस असल्यामुळं आणि गारवा असल्यामुळं गाडी चालवणं खूप कठीण होईल, त्यामुळं आम्ही मोठी गाडी काढली. आणि शिवाय तिथला घाट एवढा अवघड आहे, एवढा चढ आहे त्या घाटाला की मला अजून पण आठवतं, आम्ही एकदा म्हणजे माझी फॅमिली आम्ही चाललो होतो, माझ्या मामानी गाडी आणली होती त्याची 800 त्यावेळी, आणि आम्ही म्हणजे सगळेजण बसले होते आणि ती गाडी नेमकी निम्म्या घाटातच बंद पडली, म्हणजे तिथून पुढे ती गाडी चढत नव्हती. बस एवढ्याच गोष्टीची काळजी वाटते, कारण मी पहिल्यांदा त्या ठिकाणी अशी मोठी गाडी घेऊन चाललोय त्या रोडला, आणि सगळा ऑफ रोड आहे तो, म्हणजे हेवी घाट आहे भरपूर भरपूर. बघूयात आता कसं होतंय काय. ज्याच्यावर कधीच विश्वास नाही की बाबा तू येईल <laughs> तो आलाय, आणि ज्याच्या विश्वास असतो तू येईल तो आज घरी बसलाय.
घरी बसलाय.
म्हणजे ह्याच्याकडून श्वीक होणार होता, <laughs> त्यांनी आपला श्वीक केलाय बरोबर.
चला प्रारंभ.
आता एक मेंबर आला, आता चौथा मेंबर घेऊन निघणार आम्ही लगेच.
प्रारंभ.
हर हर महादेव बोलून एकदा. आता चौथ्या मेंबरला घ्यायला जातो आम्ही. तोंडावर काय उजीड मारून बसलाय, अरे असा बी दिसणार तू लाल लाल.
अजून अजून लावू आम्ही, अजून लावू.
बघ की आंघोळ पांघोळ केला का,
बस.
पावडर बिवडर लावून आलाय,
आज पावडर बिवडर लावून आलाय.
नाही पावडर.
सेंट वगैरे मारला.
छत्री घेतलीस का?
काळं काय घातलं नाही बाबा.
छत्री घेतली का? मी घातले काळ
चला असू दे, चालतं.
पूर्ण. पण छत्री का तुझ्याकडं?
छत्री नाही, मी रेनकोटच घेतलाय डायरेक्ट.
आणि ह्या बाकीच्यांनी काय करायचं
हाय, आबेकडून घेऊ छत्री मोठी.
बघा आता. ह्या पोरांना एकट्यासाठी रेनकोट घातला, तर ह्याच्या रेनकोटमध्ये काय बाकीच्यांनी घुसायचं का?
स्वीक करू आपण सगळे.
स्विच करू.
दोघ बसायचं घेतलाय तो.
ज्याने प्लॅन बनवला तर आम्ही त्याच्या घरापाशी आलो, म्हणजे त्याच्या मेन रोडवर आले आणि त्याची वाट बघतोय आम्ही. त्याला येताना जरा पाणी आण म्हटले, पाणी आणि काय बिस्किट बिस्किट असेल तर, कारण का तिथं गेल्यावर थोडंफार चढायला लागतो ना शेवटी. पण सकाळ सकाळ चाललोय मोकळ्या पोटाने तर भूक लागणारच, तर नसण्यापेक्षा काहीतरी असावं सोबत. लागलीच भूक तर तेवढंच खाऊन आपलं. आता बघू, साहेब म्हणले ते निघायचे 4:30ला. 4:30 पासून आम्ही थांबलो त्यांच्या घराबाहेर, 15 मिनिटं झाले अजून येतात.
आले आले साहेब आले. काय घेऊन आला एवढं? पाण्याची बॉटल आणली का रे?
त्याला फायदा ते काय?
आणि बिस्किट बिस्किट बघ असेल तर काहीतरी.
नको नको.
बिस्किट नाही, शेंगदाण्याचा लाडू आणलाय.
हा,
शेंगदाण्याचा लाडू
लाडू.
बस बस बस.
पहिला पहिला येतं ते. आता एनर्जीची गरज आहे.
ऐक नाही, पुढे ठेवलं दुधाचं.
भावानी आज पूजेत सगळं साहित्यच आणले जवळजवळ. Okay okay.
हा, बस बस.
लाडू आणलाय शेंगदाण्याचा. एवढ्या लाडूवरती मला वाटतं काम होऊन जाईल. मग अभिषेक, मला तुझ्याच विश्वास नव्हता पहिली गोष्ट म्हणजे.
चला. लय शांत. मी प्लॅन केलाय आणि तुला का
आणि किरण ते काय तब्येत बरी नाही त्यामुळे तो काय आला नाही.
चला.
जरा बघू नंतर. बरं चला घ्या एकदा
हर हर महादेव, चल.
मोठ्याने घ्या, मोठ्याने एकाने बोला जोरात मोठ्याने.
हर हर महादेव, चला.
हर हर महादेव. हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव. चलो.
संपला ते.
चालेल.
ह्याच्या अगोदर तू कधी गेलतास
कुठं?
रायरेश्वरला पहाट असं?
वाटत नाही कधी गेलो.
रिसेंटली आम्ही गेलो आता.
मी रात्री 9 वाजता गेलो होतो, 10 वाजता गेलो होतो. भर पावसात गेलो होतो आम्ही. हे पासवर्ड काय आहे आपलं? हे काय आहे रे नाव?
विटी डोंगर.
मस्तच.
सगळे प्रिकॉशन्स घेऊन ठेवलेत आपण. फॉगलाईट बी ठेवली चालू करून.
लगा किती आहे?
टेक्नॉलॉजी.
हा, कायच दिसना पुढचं.
त्या रस्त्याकडे काय कांदा लावलाय काय?
लगा एवढं असतं होय.
ए अरे, तू लागला तरी दिसाना.
लगा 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 लगा.
हे आवाज कमी कर जरा.
व्हाईट लाईट लावा, व्हाईट.
आवाज कमी कर बाबा.
अय, व्हाईट लाईट लावा.
हा
व्हाईट लाईट लावा, व्हाईट.
नाही, पॉईंट लाईट दिसत नाही.
वाईट ना काय घंटा दिसत नाही बाबा.
<laughs>
आता कुठे दिवस चांगले आलेत बाबा. पुढं पिवळा बोर्ड दिसतो का? त्या सरळ लाईनीत लावून
<laughs>
आपल्याला तांदूळ व्हायची वेळ.
पोहोचलोय आम्ही आता रायरेश्वरच्या पायथ्याला.
हो.
जबरदस्त अनुभव आलाय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. एवढं धुकं पडलं होतं आणि समोर तर काय दिसत पण होतं. भरपूर ऑफरोड होतं, खराब रस्ता होता भरपूर, आणि वारा आणि पाऊस पण एवढा जबरदस्त आहे ना इथं.
संबंध
आत्ता कसं कसं पोहोचलोय माझं मला तरी माहिती, कारण मला तर पहिला अनुभव आहे आणि ज्याला अनुभव म्हणतोय तोच माणूस पहिल्यांदा येतोय आज.
कोण?
कुठे गेलं तोंड दाखव जरा.
दुसरी वेळ आहे माझी, दुसरी.
दुसरी वेळ पहाटेचा कधी आलास? पहिल्यांदाच आलास ना? पाऊस होता का त्यावेळी तू आला त्यावेळी असं?
भर पावसात आलो होतो.
पण माझ्यासाठी तर पहिली वेळ आहे आणि जबरदस्त भयानक वाटलं मला पण.
आता तुमचा ट्रेकर गाडी मीच होणार आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आता इथून पुढं पाऊस पडतोय भरपूर.
कुठनं खाली ढकलायचं मला माहिती आहे, कुठनं खाली ढकलायचं मला माहिती.
आता गाडी लावली आम्ही पायथ्याला. वाऱ्याचा आवाज येत असेल तुम्हाला मोबाईलमध्ये कदाचित रेकॉर्ड होत असेल तर जबरदस्त वारे, पर गाडी हलवते एवढं वार आहे. आणि अशा वाऱ्यान पावसामध्ये आता वरती चढायचे.
भयान असा पाऊस आहे.
आणि महत्वाचा विषय म्हणजे <laughs> स्वीक होईल
जास्त वर आता आमचं स्वीक होणार आहे.
आमच्या भाषेत
अशी भीती वाटते. आता कोणच नाही इथं आमच्या चौघाशिवाय आता सध्या तरी. आणि इथनं एवढ्या अंधाराचं चालत जायचं तरी <clears throat> एक सुधारणा चांगली झाली इथं. एक सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालाय आता पायथ्यापर्यंत, त्यामुळे थोडंफार चांगलं वाटलं.
मागे गाडी दिसते.
तर एवढा चिखल असतो ना इथं भयानक, टू व्हीलर फोर व्हीलर संबंध देत नाही तुम्ही यातनं चालवायचा.
वारं बघ बाहेर.
लय वार आहे तर.
वारं जबरदस्त आहे.
चला प्रारंभ करूयात.
रेनकोट घ्यायला पाहिजे. छत्री घेऊन आलो मी, पण छत्री काय टिकणार नाही इथं, 100% छत्री तुटणार. दरवाजे उघडता येत नाही ना,
नाही येते हाय उघडू लागा.
प्रेशर हवेचं बाहेर जास्त, बाहेर जायची हिंमत होईना, एवढं गार वार आहे.
अय यार वायस थांबू. होय रे अभिषेक, वायस थांबवा रे.
घाबरलाय आमचा कार्यकर्ता. छत्री फक्त सांभाळ,
2 मिनिटं थांब.
आतच बसतोस होय.
नाही घालायचं राहिला रे, काय करायचं.
चला पडतो बाहेर आता. करायचं काय आहे, तेवढा अंधार आहे त्यामुळे मोबाईल मध्ये पण हर हर महादेव दिसणार पण नाही व्हिडिओ मध्ये काय.
चला हर हर महादेव. ए ती दुधाची बाटली घे.
अरे उलटी कर, हे काय छत्री बी कार्यकर्त्याने उलटी केली. बंद करून जावं ना, भिजायला लागणार 100% आता.
ते दुधाचं दे, दुधाचं दे, दुधाचं दे.
अरे दूध गळलेत ना धर, थोडस चांगलं पॅकिंग करून आणलीस तिला, काहीतरी व्यवस्थित आणायचं.
बाबा आणली ती मग. ए भैया इधर दुधाचा हातात.